मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग पेन्शन योजना किंवा विधवा महिला पेन्शन योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. कारण पाच महिन्यापासून अनेक लाभार्थ्यांना थकीत अनुदान मिळालेलं नाही. तर आता हे थकीत अनुदान मिळवण्यासाठी आपल्याला नेमकं काय करायचं आहे तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, तरच आपल्याला हे थकीत अनुदान आपल्या खात्यावर जमा होऊ शकणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेन, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, लाखो लाभार्थी आहे महाराष्ट्रातील, तर ते वेळोवेळी प्रश्न विचारत असतात की संजय गांधी निराधार योजनेचे मागील थकीत अनुदान आम्हाला मिळणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो, वरच्या स्तरावर या संदर्भात जोरदार चर्चा सुरू आहे आणि अनेक ठिकाणी आता आंदोलने सुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे थकीत अनुदान आपल्याला निश्चित मिळणार आहे, परंतु ते कधी मिळणार आहे आणि त्यासाठी काय करायचं आहे तर ते बघणं अतिशय गरजेचं आहे. कारण जर आपण या संदर्भात कोणतीही कार्यवाही केली नाही तर आपल्या आपल्याला हे थकीत अनुदान मिळू शकणार नाही. तर त्यासाठी मित्रांनो नेमकं काय करायचंय ते बघूया आपण. तर मित्रांनो, असं सांगण्यात येत आहे की थकीत अनुदान मिळण्यासाठी अजून बराचसा वेळ लागणार आहे. शासनाकडे जसा निधी उपलब्ध होईल तर तो निधी किंवा फंड लाभार्थ्यांच्या खात्यावर टप्प्याटप्प्याने पुढील जे काही हप्ते आहे तर ते हप्त्यासोबत वितरित केला जाणार आहे. आता शासन हा थकीत अनुदान तात्काळ का देत नाही, तर शासनाकडे सध्या तरी फंड अवेलेबल नसल्यामुळे आणि पुढील जे काही रेग्युलर हप्ते आहेत तर ते वेळेत निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मिळावे तर म्हणून मागील जे काही थकीत अनुदान आहे तर ते शासन वाटप करताना दिसत नाही. कारण थकीत थकीत अनुदान जर वाटप केलं तर निश्चितच रेग्युलर जे काही हप्ते मिळतात तर त्याच्यावर निश्चित हा परिणाम होऊ शकतो असं गव्हर्नमेंटला वाटतंय. म्हणून गव्हर्नमेंटनं जो काही थकीत अनुदान आहे तर तो अजून पण थांबवलेला आहे, अजून पण निराधार लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. तर आता बांधवांनो, आपण किती दिवस ही प्रतीक्षा करणार आहोत, तर यासाठी आता आपल्याला एक निर्णायक भूमिका घ्यावी लागणार आहे आणि ती निर्णायक भूमिका म्हणजे आपल्याला जसं जमेल तसं आपण नंबर एकला एक गोष्ट करायची आहे, आपण तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि शक्यतो एकाच गावातील जर जवळपास सगळेच लाभार्थी जर तहसील कार्यालयामध्ये गेले आणि त्यांनी जर एक निवेदन दिलं तर निश्चितच त्याचा फायदा त्या ठिकाणी लाभार्थ्यांना होऊ शकेल. का तर सगळ्या लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे, स्वतः एक निवेदन लिहायचं आहे की थकीत अनुदान मिळण्याबाबत सगळ्यांच्या त्यांच्यावर स्वाक्षऱ्या घ्यायच्या आहे आणि ते निवेदन तहसीलदाराकडे सुपूर्द करायचं आहे आणि त्याची ओशी सुद्धा आपल्याकडे ठेवायची आहे. म्हणजे काय होईल, प्रत्येक गावातून अशा प्रकारची जर ओरड जर निराधार बांधवांची असेल तर तहसीलदारामार्फत हे लेटर शासनापर्यंत जाऊ शकेल आणि तात्काळ त्या संदर्भात कार्यवाही होऊ शकेल. तर नंबर एकचा पर्याय म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, तहसील कार्यालयावर जाणे अतिशय गरजेचं आहे आणि निवेदन देणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट करायची आहे आपल्याला की आपले सरकार नावाची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर आपली तक्रार नोंदवण्यासाठीची सुविधा आहे. तर ज्यांना जमत असेल, स्मार्टफोनचा वापर करता येत असेल तर त्यांनी काय करायचं आहे, आपले सरकार नावाची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर जायचं आहे आणि त्या वेबसाईटवर तक्रार नोंद करायची आहे की आम्हाला मागील पाच ते सहा महिन्याचं थकीत अनुदान मिळालेलं नाही, तर ते कधी मिळणार आहे, तर ते लवकरात मिळावं. तर अशा प्रकारची एक तक्रार त्या ठिकाणी नमूद करायची आहे. ती तक्रार ज्यावेळेस आपण सबमिट कराल तर ती सबमिट केल्यानंतर संबंधित विभागाकडे जाईल, त्याचबरोबर त्या विभागाचे जे काही मंत्री महोदय आहेत तर त्यांच्यापर्यंत ही तक्रार लगेच जाऊन पोहोचेल. तर मित्रांनो ह्या दोन गोष्टी करणं अतिशय गरजेचं आहे. आणि मित्रांनो तिसरी गोष्ट महत्वाची आहे ती म्हणजे S A S dot Mahayuti dot O R G ही जी शासनाची निराधार योजनेसाठीची अधिकृत वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर जायचं आहे, लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी आपल्याला आपला आधार नंबर टाकून त्या ठिकाणी लॉग इन करता येईल. लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी तक्रार नोंदवा हे जे काही ऑप्शन आहे तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला तक्रार नोंदवायची आहे की थकीत अनुदान अजून मिळालेलं नाही तर ते कधी मिळणार आहे आणि ती तक्रार सबमिट करायची आहे. तर मित्रांनो हे सगळे पर्याय जर आपण केले तर निश्चितच शासनाला आता दखल घ्यावी लागेल आणि आपलं जे काही थकीत अनुदान आहे मागील पाच ते सहा महिन्याचं तर ते आपल्या खात्यावर जमा करावं लागेल. परंतु जोपर्यंत अशा प्रकारची ओरड होत नाही तोपर्यंत मात्र शासन याच्यावर कार्यवाही करणार नाही, कारण आपल्याला रोजच ही अपडेट मिळत असते आणि मी रोजच चौकशी करत असतो अगदी मंत्रालय स्तरावर सुद्धा की थकीत अनुदान कधी मिळणार आहे, परंतु या संदर्भातील जी काही महत्वाची माहिती यायला पाहिजे ती येत नाही. फक्त एवढंच सांगण्यात येत आहे की फंड नसल्यामुळे थकीत अनुदान मिळत नाही. परंतु आता महाराष्ट्र शासनाकडे फंड कधी मिळणार? इतर सगळ्या योजनांसाठी शासनाकडे फंड आहे, मग आपल्याच योजनेसाठी हा फंड का नाही? लाडक्या बहिणीचं मानधन वाढवून देण्यासाठी सुद्धा जोरदार चर्चा आणि कार्यवाही वरच्या स्तरावर सुरू आहे. त्यानंतर इतर योजनांचे लाभ शासन वेळोवेळी लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करतात, मग आमच्या निराधार बांधवांचे ते पैसे का जमा होत नाही? तर यासाठी मात्र जोरदार आता कार्यवाही करणं गरजेचे आहे, तर त्याची दखल शासनाला घ्यावी लागणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो अगोदर सांगितलेले जे काही पर्याय आहे तर त्याचा निश्चित वापर करा. तहसील कार्यालयाला भेट द्या, तहसील कार्यालय तहसीलदारांना निवेदन द्या. म्हणजे काय होईल, त्याची तात्काळ दखल घेतल्या जाईल आणि आपल्या खात्यावर हे पैसे जमा होण्यास मदत होईल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या वतीनं आपण ही कार्यवाही सुरूच केलेली आहे आणि रोजच आपण निराधार बांधवांचे प्रश्न आपल्या चॅनलवर उचलत असतो, परंतु जो काही मेन मीडिया आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला बरंच काही करावं लागणार आहे आणि त्यासाठी आपल्याला खारीचा वाटामधून या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत त्याचबरोबर अनेक ग्रुपवर शेअर करा. म्हणजे शासनाचे जे काही प्रतिनिधी आहे, त्याचबरोबर आमदार खासदार महोदय आहे, तर त्यांच्या पर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जाऊ शकेल आणि आमच्या निराधार बांधवांचे जे काही थकीत अनुदान आहे तर ते मिळण्यासाठी हे लोक सुद्धा चर्चा करतील आणि शासनापर्यंत ही सगळी माहिती जाईल आणि निश्चित आपल्याला न्याय मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला आता कार्यवाही करणं गरजेचं आहे. अगोदर सांगितलेले तीन ते चार मुद्दे आहे, तर त्यावर आपण कार्यवाही करा, म्हणजे आपल्या खात्यावर जे काही थकीत अनुदान आहे तर ते लवकरात लवकर जमा होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.